Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
काय म्हणतो रेवंत रेड्डी, कुठला मुख्यमंत्री तेलंगणाचा, तो येऊन नांदेडमध्ये म्हणतो अशोक चव्हाणाला संपवायचा आहे, अशोक चव्हाणाला संपवायचं आहे. मला रेवंत रेड्डीला सांगायचंय, रेवंत रेड्डी काय म्हणाला? अशोक चव्हाणाची पक्षनिष्ठा. अरे रेवंत्या, मला तुला एवढं सांगायचं आहे, तुझी पक्षनिष्ठा काय? हा होता आधी RSS मध्ये, नंतर गेला तो तेलुगू देशममध्ये, तेलुगू देशमधून नंतर काँग्रेसमध्ये. आता हा मला सांगतो पक्ष, याने तीन पक्ष बदलून मला सांगतोय पक्षनिष्ठा काय? आणि अशोक चव्हाणला संपवायचं म्हणजे अशोक चव्हाणाचे, शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई गेल्या 50 वर्षाची आपण मोडीत करणार काय? आपला स्वाभिमान जागा करून येतो. सोडून द्या, चिल्लर इलेक्शन आहे.
आदरणीय साहेब.
मुगटमध्ये होणाऱ्या या आजच्या शेवटच्या दिवशीच्या या सभेला उपस्थित असलेले परम आदरणीय बुवाजी, आमचे सहकारी प्रवीण गायकवाड, गांधीजी पवार, भीमराव कल्याणे, गणेश शिंदे, माधवराव कल्याणे, भीमराव कल्याणे, हनुमंतराव देशमुख, रमेश कल्याणे, भूमन्ना अकमवाड, गणेश येळमकर, विलास हटकर, तुकाराम चिंतले, धाराजी पवार, किशोरराव कल्याणे, दिगंबर पाटील, माधवराव वाघमारे, आपला सरपंच वंजिताई, उपसरपंच कल्याण जिजाबाई कल्याणे, विलास कल्याणे, रमेश हटकर, यलप्पा मिटकर, नवनाथ कल्याणे, साईनाथ पांचाळ, दत्ता कल्याणे, शरद पवार, श्रीकांत खंडागळे, संजय कोलते, व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी, आज या प्रचार सभेमध्ये सहभागी झालेल्या मोठ्या प्रमाणात आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, ग्रामस्थ मंडळी, तरुण सहकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मला भीमराव अनेक दिवसापासून सांगत होते की साहेब आपल्याला मुगटला सभा घ्यायची. म्हटलं परवाच तर येऊन गेले, म्हणजे दोन सभा घेऊन गेले अगोदर. एकदा आपल्या गावातील सभागृहाच्या, मंदिराच्या सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो होतो. त्यानंतर एकदा बैठक झाली होती. दोन ठिकाणी गावात बैठका झाल्या, बैठकी मिटिंग झाली होती. पण भीमराव मला म्हणले की निवडणूक लागली आहे. म्हटलं मी निवडणूक असो किंवा नसो, मुगटच्या संपर्कात मी नेहमी राहिलेलो आहे. फक्त निवडणूक आली म्हणून काही मंडळी संपर्कात येते आणि निवडणूक संपली की लोक येत नाही. मी नेहमी संपर्कात आहे, मला सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही, पण मुगटच्या लोकांनी माझ्यावर नितांत प्रेम केलंय, आशीर्वाद दिलाय आणि मला खात्री आहे तुमची आजची उपस्थिती पाहून 100% आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, यामध्ये मला जरा शंका नाही. पण तरी सुद्धा निवडणुकीच्या निमित्ताने अपप्रचार केला जातो, खोटे नाटे आरोप केले जातात, लोकांच्या मध्ये भरवलं जातं आणि राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला जातो. मला मुगटच्या जनतेला आवाहन करायचं आहे, आपल्या पुढची 5 वर्ष आपल्या महत्वाची आहेत की नाही? आपल्याला प्रयोग करायचा आहे का जे चाललंय व्यवस्थित ते पुढे चालवायचंय? काय करायचंय? व्यवस्थित चालवायचं ना? काय करायचंय? व्यवस्थित चालवायचं असेल तर मागे शक्ती लावावी लागेल, तुम्हाला मदत करावी लागेल आणि सर्वांना मिळून आशीर्वाद तुम्हाला द्यावे लागतील. ही माझ्या आग्रहाची सूचना आहे सर्वांना. जिल्ह्यातलं राजकारण कधी कसं होतं, कधी कसं होतं, मला सांगा. सोयऱ्याचा अर्थ काय? जो तुमचा सोय करतो तो सोयरा. सोय जो तुमची सोय करतो तो सोयरा. तर मी सोयरा आहे की तुमचा की नाही आहे? सोय म्हणजे काय? जो तुमची सोय करतो तो सोयरा. नाहीतर मग नुसते सोयरे जावई करत बसला तर या भागातलं काम माझ्याकडून अपेक्षित करू नका. काय बरोबर आहे भीमराव? असं गमतीचा भाग आहे. पण मला इथल्या माता भगिनींना एवढंच सांगायचं आहे, आज तुमचं या ठिकाणी पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय मला, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आशेचा किरण दिसतोय मला. परवा दिवाळीला 7,500 रुपये मिळाले, मिळाले नाही? हात वर करा, मिळाले की नाही? बघा, आता कशाला सांगतात त्यांना, नवरे बघतायत पैसे काढून घेते म्हणून बायका हळू इकडे तिकडे बघतात, नंतर हात उडून सोडतात. आज महिलांच्या अकाउंटला पैसे पडले, महिलांना आज दिवाळी चांगली गेली. आणि खरं म्हणजे नुसतं महिला म्हणणार नाही, गरीबाची दिवाळी चांगली झाली, गरीबाची दिवाळी चांगली झाली. गरीबाला काही दिवाळी साजरी करायला संधी मिळत नव्हती, गरीबाला दिवाळी साजरी झाली आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं माझी ही योजना चालू राहिली पाहिजे. वाटतं की नाही? ही योजना बंद करायची का चालू ठेवायची?
मग चालू ठेवायची असेल तर सरकार आपलं कमळाचं सरकार आणायला लागेल. ही योजना तुम्हाला दिली आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तुम्हाला ही योजना दिली की गरीबाला न्याय देण्याकरता. काँग्रेसवाले कोर्टात गेले होते, काँग्रेसवाले कोर्टात गेले होते योजना बंद करा म्हणून, पण कोर्टाने कागद फेकून दिला. कोर्टाने सांगितलं ही योजना आम्ही बंद करणार नाही. आता जे कोर्टात जाऊन तुमची योजना बंद करण्याकरिता जातात त्यांना मतं द्यायची की ज्यांनी योजना आणली त्यांना मतं द्यायची? ज्यांनी योजना आणली त्यांना मत द्यायचं ना आपल्याला, बरोबर आहे? तर चांगलं होणार आहे. तरुणांना प्रशिक्षणासाठी पैसा दिला जातो, 6,000 रुपये, 8,000 रुपये, 10,000 रुपये हे तरुणांना आज प्रशिक्षणाच्या निमित्ताने पैसे दिले जातात. वर्षभर शिका, नोकरी आपोआप मिळेल. मुख्यमंत्री दूत योजना, एवढ्या योजना झाल्या की प्रत्येक योजनेला ते कसं द्यायचं, काय द्यायचं, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, प्रत्येक गावामध्ये योजना दूत, मुख्यमंत्री योजना दूत दिलेला आहे की त्यांनी लोकांना मदत करायची आणि फॉर्म भरून घ्यायचे. आमच्या 65 वर्षाच्या वरच्या ज्या महिला आहेत ते म्हणतील मला आम्हाला पैसे मिळाले नाही, बरोबर आहे? त्यांनाही पैसे आहेत. वयोश्री योजना, श्रावणबाळ योजना, आता एवढ्या योजनेला मला लक्षात येणं एवढ्या योजना झाल्या, एवढ्या योजना झाल्या की वयस्कर महिला ज्या 65 वर्षाच्या वरच्या आहेत त्यांना सुद्धा पैसे मिळणार, वेगळी योजना त्यांच्याकरता आहे. पंतप्रधान मोदींचे आभार मानले पाहिजे. आज सोयाबीनला सुद्धा आधारभूत किंमत 4,000 60,000 काय जाहीर केली मोदी साहेबांनी. नुसती जाहीर नाही केली, जर बाजार भाव पडला तर खरेदी केंद्रावर सरकार तुमचं सोयाबीन खरेदी करेल, हा त्याचा अर्थ आहे. कळलं मी काय म्हणतोय? आधारभूत किमतीवर सोयाबीनची किंमत जर कमी झाली तर 6,000 रुपयांनी सरकार खरेदी करेल, हे मोदी साहेबांनी काल घोषित केलं, पूर्ण देशामध्ये घोषित केलं. शेतकऱ्यांचा कदर करणार आहे सरकार. मित्र, मला एवढं सांगायचं. आणि म्हणून ज्या योजना दिलेल्या आहेत शेतकऱ्यांचा, मला सांगा, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत बिल येतं का आता? बिल येतं का? शून्य बिल, आता बिल लागत नाही. 7,500 पण 750 हॉर्स पॉवर पर्यंत शेतीला आता बिल नाही, मोफत बीज आहे 7.5 हॉर्स पॉवर.
मागचं माफच केलंय, मागचे थकीत पैसे माफ केले आणि आता 7.5 हॉर्स पॉवरचं बिल सरकार भरत आहे. आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की सगळ्या योजना, मला सांगा, रस्ते झाले, दवाखाने झाले, पायाभूत सुविधा झाल्या. आता आगामी काळामध्ये खरी जी गरज आहे तरुणांच्या हाताला काम आणून दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आमची आहे. तरुणांना मला सांगितलं पाहिजे, जी निर्णय श्रीजया ताईने आम्ही दोघांनी मिळून निर्णय घेतला, पुढील 5 वर्षामध्ये तुम्ही ताईला संधी दिली तर निश्चित ज्या मुलांच्या हाताला काम नाही त्यांना एकतर बाहेर गावी जाऊन त्यांना नोकरी द्यायचा प्रयत्न करू, किंबहुना नांदेडमध्ये गुंतवणूक अधिक येईल आणि त्या गुंतवणुकीमध्ये नांदेडच्या पोरांना रोजगार द्यायचा प्रयत्न आमच्या मनापासून राहणार आहे, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे झालेलं बाकी सगळं ठीक आहे, शेतीला पाणी मिळतंय, शेती चांगली चाललेली आहे, कधी भाव कमी जास्त होतात मान्य आहे, परंतु जोपर्यंत माझ्या शिकलेल्या मुलांना काही मिळत नाही, हाताला काम मिळत नाही, तोपर्यंत घरची परिस्थिती म्हणावी तशी चांगली सुधरत नाही, यावर दुमत नाही. पण मला इथे बसलेल्या तमाम माझ्या मुगटवासियांना सांगायचे, मला यासाठी सांगायचंय की मी एकदा गमतीने म्हणलो होतो, जेवढे राजकीय पक्ष देशात आहेत तेवढे राजकीय पक्ष मुगटमध्ये आहेत. आहे की नाही? आता नाही, नाही मागे बोर्ड पाहिजे, बाहेर भरपूर बोर्ड आहेत लावलेले, ही फार जुनी गोष्ट आहे, अशा कमी झाली असतील, मग काही लोक गेले असतील, पण एकेकाळी एवढे बोर्ड पाट्या असायच्या की काही कमतरता नव्हती. प्रत्येक जण अमुक पक्षाचा अधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस एवढे झाले, म्हटलं रामराम केलं पाहिजे, एवढे पक्ष असतात तर आमचं काय काम आहे. त्यामुळे मला मुगटवासियांकडून अपेक्षा आहे, मुगटवासियांनी या तुमच्या गावामध्ये एवढी कामं मी केली म्हणजे साधारण मुगट सर्कल आहेच, पण मुगटमध्ये साधारण 12 कोटी रुपयाचे विविध कामं आपण मंजूर करून दिली. भीमराव यादी आहे माझ्याकडे, 12 कोटी रुपयाचे कामं मी याच्यामुळे काय ठळक ठळक तुम्हाला सांगतो मुद्दाम. तुम्हाला निळा निवघा खांबाळा मुगट धनज रस्त्याला 4 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. त्यानंतर गावाअंतर्गत सीसी रस्ता पेवर ब्लॉक बनण्याकरता 80 लाख रुपये मंजूर करून दिले. आपल्या राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये 3 कोटी 47 लाख रुपयाची योजना मंजूर, पाणी पुरवठ्याची मंजूर करून दिली. त्याचबरोबर आपण पाहाल की पशुवैद्यकीय दवाखाना इमारत बांधकामाकरता 68 लाख रुपये मंजूर करून दिले. सगळा हिशोब, छोटा मोठा हिशोब जर काढला तर तुमच्या गावामध्ये 12 कोटी रुपये गेल्या 4 वर्षामध्ये मंजूर करून दिले की नाही?
दिले नाही? हो तरी म्हणा, नाही तरी म्हणा, काहीतरी म्हणा. असे बसले काय होते काय? माझं म्हणणं एवढंच आहे.
मुगट रोहित 6 कोटी रुपये दिले. मुगट रोहित
अरे, तुमचा रस्ता तिकडे बघा, तो सिमेंट रस्ता अंबुरावर पुढे गेला, लांब थोडी अंबुरा तुम्हाला.
6 कोटी. आता
आता नांदेडहून बासरला जायला 1000 कोटीचा रस्ता मंजूर करून, सिमेंट रोड मंजूर केलाय.
मुगट रोहित 15 रस्ता 6 कोटी दिले मुगट मध्ये.
6 कोटी काय, इथे 100 कोटी काय म्हणत नाही, 6 कोटी काय म्हणत? मला सांगा, एवढं मुगटला कधी न मागता मिळालं होतं का? काय मग तुमचा सोयरा आहे की नाही, खरं सांगा. काय बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मग ते ह्याच्या गोष्टीपेक्षा वेगळं काय पाहिजे कल्याण आहे, सांगा मला. कल्याण, मग एवढंच म्हणायचं आहे, कुठेतरी माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. अरे, तुमची ताकद आहे म्हणून शंकरराव चव्हाण देशाचे गृहमंत्री नाही. तुमची ताकद होते म्हणून अशोक चव्हाण दोनदा मुख्यमंत्री झाला. तुम्ही मुद्दा सांगितलं पाहिजे. मग आम्हाला झाडावर चढवणार आणि खाली पडणार काय? काय ठरलं? काय काय ठरलं मला सांगा. मतदान करणार की नाही?
मराठवाड़े का नेता कैसा हो?
मित्र, नारे जोरात आहेत, पण मतपेटीपर्यंत नारा गेला पाहिजे. काय बरोबर की नाही भीमराव?
अवश्य जातो.
मित्र, काल तुमच्या गावात तेलंगणाच्या गाड्या आलत्या की नाही? तेलंगणाच्या गाड्या
आलत्या फिरल्या.
म्हणजे भूमिपुत्रासाठी तेलंगणाच्या गाड्या आल्या आमच्या एका दिवसामध्ये. गरीब माणसाकरता जेवढं प्रेम महाराष्ट्रात आहे, तेवढं प्रेम तेलंगणाचं आमच्यावर. मला रोज रिपोर्ट आहे, रात्री कोण आलं, दिवसा कोण आलं, बॅगा कुठे आल्या, हे माहिती आहे. आता मतदान बॅगावर करणार का आपण? आमचं गेलं कचऱ्यामध्ये. 12 कोटी काम केलं, हे दिलं, लाडकी बहीण दिलं, अमुक तमुक. या ज्या बॅगा रात्री आल्या, त्या बॅगेवर जर मतदान होणार असेल, बॅगा कुठे ठेवू मला माहिती आहे, बॅगा कुठे आहेत मला माहिती आहे कुठे, चिंता करू नका. या बॅगेच्या नावावर जर मतदान होणार असेल, मी मुद्दाम सांगतोय, ज्यांनी ठेवले त्यांनी घरी पाठवून टाका, लवकर बॅगा काढून टाका. मला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, राजकारण जर या थरावर चाललं असेल आणि काय रेवंत रेड्डी काय म्हणतो? रेवंत रेड्डी कुठला मुख्यमंत्री? तेलंगणाचा. तो येऊन नांदेडमध्ये म्हणतो अशोक चव्हाणाला संपवायचा आहे, अशोक चव्हाणाला संपवायचं आहे. मला रेवंत रेड्डीला सांगायचंय, रेवंत रेड्डी काय म्हणाला? अशोक चव्हाणाची पक्षनिष्ठा. अरे रेवंत्या, मला तुला एवढं सांगायचं आहे, तुझी पक्षनिष्ठा काय? हा होता आधी RSS मध्ये, नंतर गेला तो तेलुगू देसममध्ये, तेलुगू देसममधून नंतर काँग्रेसमध्ये. आता हा मला सांगतो पक्ष, याने तीन पक्ष बदलून मला सांगतोय पक्षनिष्ठा काय? आणि अशोक चव्हाणला संपवायचं म्हणजे अशोक चव्हाणाचे, शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई गेल्या 50 वर्षाची आपण मोडीत करणार काय? आपला स्वाभिमान जागा करून येतो. सोडून द्या, चिल्लर इलेक्शन आहे, सोडून द्या, इलेक्शन चिल्लर आहे. आणि कोणीतरी बाहेरून येतो आणि अशोक चव्हाणला संपवायची भाषा करतो, शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई संपवायची भाषा करतो. आम्हाला स्वाभिमान आहे की नाही आमचा? आहे की नाही? आमचा स्वाभिमान आहे. आणि अशोक चव्हाणाचं नाव दिल्ली मुंबईत जे घेतात, मुगटच्या माणसाने मतदान केलं मग मुगटच्या माणसाला अभिमान वाटतो की दिल्लीत गेल्यावर म्हणतात अशोक चव्हाणाचं नांदेड आहे, अशोक चव्हाणाचं मुगट आहे. ओळख आहे ना आपली? ही ओळख आजची नाही, गेल्या 50 वर्षामध्ये निर्माण झालेली ओळख आहे. आणि उद्या आमची ओळख जर पुसून टाकणार असतील, स्वाभिमान आपला जागा करा मित्र. चिल्लर चालर गोष्टीवर डोकं खराब करू नका. तुम्हाला काय देईल अशोक चव्हाण देईल, लक्षात ठेवा, दुसरं कोणी देणार नाही, लक्षात ठेवा. मला इथल्या बसलेल्या तमाम माझ्या इथल्या तरुण मुलांना, सगळ्या मुलींना, माझ्या लाडक्या बहिणींना, ज्येष्ठ नागरिकांना सांगायचंय, कुठेतरी आपला अभिमान, कुठेतरी आपला स्वाभिमान हा जागा करा. राजकारण आमचं संपन्न निघालं असेल तर तुम्ही गपचूप बसणार? तर बारामतीमध्ये शरद पवार चालतो, तर नांदेडमध्ये शंकरराव चव्हाणचं नाव आजही चालतं, अशोक चव्हाणचं नाव आजही चालतं. म्हणून मला हात जोडून विनंती करायची आहे, फालतू नादाला लागायचं नाही. ठीक आहे, निवडणूक आज द्या, 2 दिवस संपून जाईल. पण गेल्या 50 वर्षामध्ये तुम्ही जी इज्जत आम्हाला दिलेली आहे ती इज्जत एका दिवसामध्ये पुसून टाकायची आहे काय? एका दिवसात पुसायची आहे तुम्हाला? लक्षात ठेवा मित्र, आजचे झालेलं नुकसान पुढे 5 वर्ष भोगावं लागतं. आजचं झालेलं नुकसान पुढे 5 वर्ष आपला जिल्हा मागे जातो. आजचं झालेलं नुकसान कोणी पाहायला येणार नाही आणि मग फक्त राज्य सगळे आणि सोयरे जावई आणि सुना एवढं राज्य होणार आहे. चालणार आहे आपल्याला? हा राजकारणाचा बेस असू शकत नाही. ठीक आहे, नातेवाईक सगळ्याला जरूर असले पाहिजे, चुकीचं काही नाही, पण राजकारणामध्ये निर्णयाची ही बाजू असू शकत नाही की कुठे पाहायचं आणि कसं मतदान करायचं याच्यावर करायचं असेल तर मला काही म्हणणार नाही तुम्हाला. माझी हात जोडून विनंती आहे, म्हणजे हात जोडून विनंती आहे, कोणी आपल्यासाठी काम आजवर केलं आणि पुढे कोणाच्या नावावर आमचा जिल्हा पुढे जाणार आहे, कोणाच्या नावावर माझं काम पुढे जाणार आहे, कोणाच्या नावावर माझं मुगट पुढे जाणार आहे, हे लक्षात ठेवा.
काही नाही बाकी इलेक्शन मध्ये, इलेक्शन मध्ये बाकी काही नाही आहे. निवडणुका येतील जातील, निवडणुका येतील जातील, पण तो बदनामीचा कलंक माझ्या मुगटवर मी लागू देणार नाही, ही मला मुद्दा या ठिकाणी सांगायचं. मग तुला काय पाहिजे मग तुमच्याकडून? फक्त एवढंच करायचं, इकडचं बटन कमलावर, इकडचं बटन कमलावर, तुमचं काम झालं, तुमचं काम झालं, माझं सुरू होतं. मग तुमचं काम झालं, माझं काम तुम्ही बटनावर दाबल्यानंतर सुरू होईल मित्र हो. आणि मला तुम्हाला माहिती आहे, मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा 2008 मध्ये दिला, 10 मध्ये दिला. पण तुम्हाला आज मुद्दाम सांगितलं पाहिजे का दिला. मी विभागीय आयुक्त नांदेडला आणलं, मी विभागीय आयुक्त नांदेडला आणलं की काही लोकांना खपलं नाही, बाजूच्या जिल्ह्यातील लोकांना खपलं नाही, आणि म्हणून माझा राजीनामा त्यावेळेस घ्यावा लागला. ऐकण्यात चालणार आपल्याला ही गोष्ट. मी माझ्या आयुष्यामधली जी काही यशाची पायरी गाठली होती ती फक्त विभाग, ते पण कोणाकरता आणलं? हे विभागीय आयुक्त आलं, माझं घर नाही आहे. तुम्हाला जावं लागतं आज औरंगाबादला, तुम्हाला संभाजीनगरला जावं लागतं अपील करायला, आयुक्ताकडे जावं लागतं, सरकारी काम करण्याकरता तुम्हाला आयुक्ताला जावं लागतं औरंगाबादला. मी तो धाडसी निर्णय घेतला की नांदेडला आयुक्ताला जायला पाहिजे, हा निर्णय मी घेतला आणि त्या निर्णयाची जबर किंमत मला मोजावी लागली राजकारणामध्ये, हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. तर मित्र लक्षात ठेवा, मी सुद्धा माणूस आहे, मलाही भावना आहे. मी काम केलं तर माझ्या जिल्ह्यासाठी काम केलं. ज्यावेळेस बाकीच्या जिल्ह्याचं काम होतं तर माझ्या जिल्ह्यात का होतं? राज्याचा प्रमुख म्हणून निर्णय घेत असताना मी विचार जरूर केला की विभागीय आयुक्त करायचं असेल तर नांदेडला केलं पाहिजे, कारण मी मुख्यमंत्री राज्याचा होतो म्हणून नांदेडला केलं पाहिजे. काही लोकांना आवडलं नाही आणि मला वरच्या लोकांचे कान भरले आणि मला मुख्यमंत्री पदावर राजीनामा त्यावर द्यावा लागला. हे शल्य माझ्या मनामध्ये जरूर आहे, हे नाराजी माझ्या मनात जरूर आहे. आणि म्हणून या नाराजीचा वचपा काढायचा असेल तर या निवडणुकीमध्ये मित्र आमच्या मागे आमच्या परिवाराच्या ठामपणे उभा राहा, ताईला आपण निवडून द्या, दाखवा लोकांना. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्हाला इज्जत आहे, आमचं नाव आहे महाराष्ट्रामध्ये. या समाजाला, या खानदानाला, या परिवाराला लोक आजही ओळखतात. हा त्यातला भाग आहे. नेहमी नेहमी होत नसते. एखादा शंकरराव चव्हाण निर्माण व्हायला 50 वर्ष लागतात. ज्या कोणी धरण ज्यांनी बांधलं, मराठवाड्याला पाणी दिलं, विष्णुपुरी धरण बांधलं, अपर पेनगंगा धरण बांधलं, आणि ज्या धरणासाठी आपण पाणी आज मोजतो, 7 रोटेशन देणार का, 8 रोटेशन देणार का, आम्हाला जमीन आमची पाण्याखाली जाणार का?
एक नाही 10 विषय ज्या शंकरराव चव्हाणांनी स्वप्न पाहिली त्याची पूर्तता आम्ही आज करत आहोत. आणि जी विकासाची इमारत जी शंकरराव चव्हाणांनी बांधली त्या इमारतीला कळस चढवायचा असेल तर श्रीजयाताई 100% वर करण्याच्या राहणार नाही, मला सांगायचं आहे. फक्त आणि फक्त तुमचा आशीर्वाद दिला तर ती काम करेल. माझ्याकडे आल्यामुळे उभं राहा, पण लोकांचा आशीर्वाद घेऊन तर नियुक्ती करता आली असती, कुठे काय मोठी गोष्ट नव्हती, कुठे नियुक्त करता आलं असतं. पण मी तिला सांगितलं, तुझा बाप सुद्धा या मतदारसंघात अनेक वेळा निवडून गेला, तू सुद्धा निवडून आली तर पुढे जाशील नाही. आणि म्हणून माता भगिनींकडून विशेष मला अपेक्षा आहे की तुमची मुलगी, तुमची नात या निवडणुकीत उभी आहे, तुमची बहीण, तुमची नात या ठिकाणी निवडून आहे. तुमच्या बहिणीला विसरू नका, तुमच्या नातीला विसरू नका. आणि एका स्वातंत्र्य सैनिकाचे नात आहे, शंकरराव चव्हाणाचे नात आहे, म्हणून ताईला पुढे करा, पुढे करा. बघा या भागाचा विकास दुप्पट गतीने ती केल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे संतुकराव हंबर्डे, उल्लेख मी यासाठी करतोय, केंद्रातला खासदार आपला पाहिजे, आपल्याला सत्तेमध्ये बसणारा खासदार पाहिजे. विरोधी आता मोदी साहेब होऊन गेले प्रधानमंत्री, 5 वर्ष देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी राहणार आहे. आणि म्हणून मोदींना साथ देणारा, नुसती साथ नाही, आपल्या जिल्ह्यात काम करून घेणारा खासदार आपल्याला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मोदींना साथ देणारा खासदार म्हणजे संतुकराव हंबर्डे. संतुकला निवडून द्या आणि ताईला श्रीजया ताईला निवडून द्या. आणि बघा मग मुगटवाल्यांना सांगायची गरज पडू नये, एवढं प्रचंड काम या भागात केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढी अपेक्षा करतो. 2-3 सभा असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.